नमस्कार, Majhi Olakh चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण भोगीची भाजी पाहत आहोत. तर आपण भोगीची भाजी कशी बनवतो ती पाहूया. तर त्यासाठी भाज्या कोणकोणत्या लागतात त्या आपण पाहणार आहोत आणि कोणकोणते मसाले लागतात ते पण आपण साहित्य पाहणार आहोत. तर आपण ही दरवर्षीच भाजी बनवतो, पण सगळ्यांकडची वेगवेगळी पद्धत असते बनवायची. तर ह्या वर्षी माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. चला तर मग आपण कोणकोणत्या भाज्या लागतात ते पाहूया. हे आपण पावट्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, हा श्रावणी घेवडा आहे, हे तुरीचे शेंगा आहेत, फरसबी, हे ओले चणे आहेत, हरभरे, गाजर, दोन वांगी घेतलेली आहेत, बटाटा एक घेतलेला आहे आणि शेंगदाणे मी हे भिजवून घेतलेले आहेत, हे मटार आहेत, तीळ आणि हा फ्लॉवर. आणि हे आपण स्वच्छ साफ करून धुवून घ्यायचं आहे. तर आपण हे आता स्वच्छ साफ करून धुवून घेतल्यानंतर कशी कृती करायची ते पाहूया. तर मी ह्या सर्व भाज्या स्वच्छ साफ केलेल्या आहेत, कापून घेतलेल्या आहेत आणि मी स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत सर्व भाज्या. तर आता आपण फोडणीसाठी कांदा, हा आपला गोडा मसाला, टॅमॅटो कापून घेतलेला आहे, मीठ, लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर, हळद, धणा जिरा पावडर. आणि आता मी कढई तापायला ठेवलेली आहे, तेल टाकून घेते. आपल्या अंदाजाने आपण तेल टाकायचं आहे आणि तेल माझं तापलेलं आहे. तर मी त्यामध्ये कढीपत्ता टाकत आहे आणि हा मी एक कांदा कापून घेतलेला आहे बारीक, तो कापून टाकत आहे. कांदा आपण लालसर करून घ्यायचा आहे व्यवस्थित. कांदा आपला आता लालसर झालेला आहे. तर आपण आता त्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. त्यामध्ये मी हा घरगुती मालवणी मसाला टाकलेला आहे, हळद टाकते, हे जिरं धणा पावडर टाकून घेत आहे. तुमच्या अंदाजाने तुम्ही टाका, मी एक एक चमचा टाकलेला आहे. जशी तुमची भाजीची क्वांटिटी असेल तसं तुम्ही टाका. आणि आता मी हे व्यवस्थित ढवळून घेते आणि त्यामध्ये आता एक एक भाज्या टाकून घेते. हरभरे टाकलेले आहेत, पावटे टाकलेले आहेत, तुरीचे दाणे, फरसबी, मटार, श्रावणी घेवडा, शेंगदाणे.
गाजर, फ्लॉवर, बटाटे. मी बटाटे कापून पाण्यात ठेवलेले होते, तुम्हीसुद्धा पाण्यातच ठेवा. आणि वांगी. तर मी आता हे व्यवस्थित ढवळून घेते आणि तीळ टाकून घेते. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गाईज, माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा प्लीज. आणि आता आपण हे व्यवस्थित ढवळून टॅमॅटो टाकूया. टॅमॅटो टाकल्यानंतर आपण पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. ढवळून झाल्यानंतर आपण यामध्ये एक 2-3 वाट्या पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकून पुन्हा एकदा ढवळून आपण ह्यावर झाकण ठेवून एक 10 मिनिटासाठी व्यवस्थित अर्धी भाजी शिजवून घेऊया. पाहू शकता, आता आपण झाकण काढून पुन्हा एकदा ढवळूया. आणि आता आपल्या भाज्या कितपर्यंत शिजल्या आहेत त्या पाहूया. हा पहा, बटाटा आपला शिजलेला आहे. तर त्यामध्ये मी आता हा आपला गोडा मसाला टाकते कांदा खोबऱ्याचा. तर तो सुद्धा आपण व्यवस्थित ढवळून घेऊया आणि आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यानंतर आपण पुन्हा एकदा ढवळून भाजी एक 10 मिनिटापर्यंत व्यवस्थित शिजवून घेऊया. पाहू शकता, आपली भाजी छान शिजलेली आहे आणि आपण आता वरतून कोथिंबीर टाकून घेत आहोत. आणि गाईज, मी गोड्या मसाल्याची रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, ते तुम्ही नक्की पाहू शकता. आणि गाईज, पुन्हा एकदा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भोगीची भाजी नक्की तुम्ही करून पहा माझ्या पद्धतीची. तर तुम्ही नक्की करून पहा, तुम्हालासुद्धा आवडेल. तर तुम्हाला कशी भाजी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला तर मग आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय.